मिरज तालुक्यातील बुधगाव येथील नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जास्त खर्च वीज बिलचा होतो. या खर्चाची मोठी बचत सौर ऊर्जा वापरल्यास होते, म्हणून तत्कालीन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अनिल डुबल यांच्या विशेष प्रयत्नातून 43 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र या कामासाठी वाढीव निधी आणला म्हणून भाजप पदाधिकाऱ्यांनी या कामाचा नारळ फोडल्याने गावात श्रेयवाद उफाळून आला असल्याची चर्चा रंगली होती. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गावात विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू आहे. गुरुवारी संध्याकाळी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते 16 कोटींच्या विकास कामांचे शुभारंभ आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी सौर ऊर्जा प्रकल्पाचेही उद्घाटन करण्यात आले. वास्तविक दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येत करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची उमेदवारी कोणाला मिळणार या घाई गडबडीत भाजपने या कामाचे उद्घाटन केले. शुक्रवारी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी याच ठिकाणी पुन्हा नारळ फोडण्यात आला. यावेळी विकास कामांचे श्रेय लाटणाऱ्या स्थानिक नेत्यांवर जोरदार टीका करण्यात आली. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विकास निधीतून विकास कामे झाली आहेत असे असताना काँग्रेसच्या माध्यमातून झालेल्या कामाचा नारळ भाजपने फोडल्याने निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हातात आयतेच कुलूप मिळाले आहे. मात्र भाजपचा एक गट विरुद्ध सर्वपक्षीय एकत्र आल्याने गावच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार असल्याचे दिसून येत आहे. यावेळी सोसायटीचे चेअरमन प्रकाश पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष आनंदराव पाटील, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अनिल डुबल, माजी उपसभापती प्रवीण पाटील, अधिक पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, राजेंद्र शिवकाळे, कुलदीप पाटील, शेखर पाटील, संदीप गोसावी, दत्तात्रय कदम, ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील, विष्णू वसवाडे, सदस्या शुभांगी शिंदे, सारिका पवार, सपना गोसावी, शुभांगी कोळी, माजी सरपंच पुष्पाताई शिवकाळे, सुजाता पाटील, अपर्णा सूर्यवंशी, दीपक पाटील, निलेश पवार, संग्राम पाटील, जयदीप पाटील, शक्तिशील पाटील, बजरंग भगत यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी बुधगावच्या स्वतंत्र पाणीपुरवठा योजना ही सोलर पॉवरवर चालवण्यासाठीचा एक उद्घाटनाचा कार्यक्रम इथं आपण घेतलेला आहे. तर 29 मार्च 2022ला ही सदरची योजना मंजूर झाली आणि त्यानंतर एस्टिमेटमध्ये थोडंसं कमी पडल्यामुळं परत थोडा वेळ लागला आणि आज आपण या ठिकाणी याचं उद्घाटन करतो आहे. तर साधारण 2012च्या अगोदर गावात पाण्याची परिस्थिती अतिशय भीषण असताना 4 फूट खड्ड्यातून पाणी भरत असताना 2015 साली आपण अंतर्गत पाणीपुरवठ्याचं काम केलं. 2019-20ला आपण थेट नदीवरून थेट गावापर्यंत म्हणजे नदीपासून ते नळापर्यंतच्या योजनेचं काम आपलं 2019-20ला पूर्ण झालं आणि त्यानंतर 2022ला आपण ही योजना वीज बिल भरण्याच्या अभावी बऱ्याच वेळा मोठ्या गावांच्या योजना बंद पडतात असा सर्वसाधारण अनुभव आहे. तर ते त्या पद्धतीचं होऊ नये किंवा वीज बिलाअभावी बंद पडू नये म्हणून आपण DPDCमध्ये की सोलरवर ही योजना चालवण्यासाठी प्रस्ताव मांडलेला होता, त्याला 29 मार्च रोजी त्याचे टेक्निकल सँक्शन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि त्या सदरच्या ह्याच्यानुसार हे काम आज पूर्ण होत आहे. तर खऱ्या अर्थानं संपूर्ण अद्ययावत योजना आज आपण पूर्ण होताना बघतोय. तर येणाऱ्या काळात लाईट बिलाअभावी योजना बंद पडणार नाही आणि किंबहुना बुधगावच्या पाण्याचा प्रश्न सर्वार्थानं सगळ्या पद्धतीनं सुटतोय अशा पद्धतीनं म्हटलं तर हे काही वावगं ठरणार नाही. तर येणाऱ्या काळात पावसाच्या अभावी काही जर पाण्याचा जर तुटवडा जर झाला नाही किंवा काही थोडासा वेळ झाला नाही तर पाणी सर्वसाधारण सुरळीत पाणी चालू राहायला काही अडचण येणार नाही आणि बुधगावच्या पाण्याचा प्रश्न सर्वसाधारण सगळ्या पद्धतीनं आज आपण सुटला आहे, सोडवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.